नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. 10व्या राज्यस्तरीय शुभम मराठी बालकुमार युवा व नवोदित साहित्य संमेलनामध्ये डॉक्टर मनोहर घुगे यांचा जाहीर सत्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी साहित्य लिहिणाऱ्या साहित्यिकांची संख्या ही हजारोच्या संख्येत आहे. त्यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने नेहरू युवा मंडळ मूर्तिजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने 10वे राज्यस्तरीय शुभम मराठी बालकुमार युवा व नवोदित साहित्य संमेलन 2025मध्ये अकोल्यातील डॉक्टर मनोहर घुगे यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांनी केलेल्या कार्याचा गुणगौरव करण्यात आला.
नेहरू युवा मंडळ मूर्तिजापूर व तरुणाई फाउंडेशन कुटासाच्या वतीनं देण्यात येणारा सामाजिक प्रेरणा पुरस्कार यावर्षी डॉक्टर मनोहर घुगे यांना देण्यात येत असून त्यांना तो पुरस्कार त्यांनी केलेले आरोग्य क्षेत्रातील कार्य यासाठी त्यांची निवड केली होती. त्यांना हा पुरस्कार आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने दिलेला आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.